शेतकरी मित्र नमस्ते. कृषीभूषण आर डी पाटील तंत्रज्ञानामध्ये सर्वांचे स्वागत. आज आपल्या भारतीय परंपरेनुसार नवीन जो गुढीपाडव्याचा दिवस असतो त्या दिवसाचे सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा आपल्या नवीन वर्षाच्या. जे गेले बरेच दिवस आपल्या प्रतीक्षेमध्ये असणारा जो प्रोडक्ट होता, ज्याचे संशोधन होऊन झाले होते, फक्त बाहेर मार्केटसाठी आणण्यासाठी फक्त थांबलेला होता तो प्रोडक्ट आज ह्या ग्लासमध्ये आपण या ठिकाणीही समान माती दोन्ही ग्लासमध्ये घेतली होती. याचा डेमो आपण एकदा व्हिडिओ केला आहे, पण आज हा नवीन डेमो खास व्हिडिओसाठी का पाठवला तर प्रोडक्ट आपला हा शेतकऱ्यांच्यासाठी उपलब्ध झाला आहे म्हणून. तर आपण या ठिकाणी या दोन्ही ग्लासमध्ये समान माती घेतलेली असताना या ठिकाणी आपण थोडंसं प्रोडक्ट वापरले तर आज पाण्याची अवस्था जर पाहिली तर पाणी एकदम ॲक्वा बिसलेरीसारखं पाणी तयार करतं. आणि विशेष म्हणजे पाण्यामध्ये किती जरी असं हे ढवळलं तरी पण हा प्रोडक्ट त्याची शुद्धता सोडत नाही, लगेच पूर्णपणे पाणी शुद्ध करतो. मातीचा कण ना कण हा चहा पावडरसारखा भुसभुशीत की घेताना आपण माती दोन्ही ग्लासमध्ये समान घेतली होती, पण हा जमीन भुसभुशीत झाल्यामुळे एवढ्या प्रमाणात याची फूग वर आली आणि ही माती अजून खालीच जाऊन बसणार. आणि याच्यामध्ये जर आपण थोडंसं जरी ढवळलं तर गढूळ झालं, कारण याच्यामध्ये ऑक्सिजनची तीव्रता आहे ती चाळीस ते साठ पी पी एमच्यावर या प्रोडक्ट म बिगर वापरलेल्या ठिकाणी ऑक्सिजनची तीव्रता राहते आणि याच्यामध्ये तीव्रता जवळजवळ एकशे साठ ते दोनशे पी पी एमच्या आसपास ऑक्सिजन जातो. त्यामुळे पाणी वगैरे जे दिलेलं आहे तसं आहे असं ॲक्वाच्या पाण्यासारखं शुद्ध दिसून कण ना कण मातीचा सुट्टा झाल्यामुळे मुळींचा झारवा भरपूर प्रमाणात सुटणार. त्याबरोबर जे गांडुळाच्या अंगातून जे वर्मी वॉश स्त्राव होतो तसा हा स्त्राव पूर्णपणे तेलकट स्त्राव तयार होतो की ज्याच्यामुळे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी एक एक महिना जरी पिकाला पाण्याचा ताण पडला तरी पण पाण्याचा ताण सोसायची ताकद त्या पिकामध्ये तयार होते जमिनीमध्ये. अशा जवळजवळ सहा ते सात प्रकारचे फायदे होणारा प्रोडक्ट आपला उपलब्ध झालेला आहे. याचा वापर सर्व शेतकरी बांधवांनी करावा हीच विनंती. जे शेतकरी आता आपणास इथं रोज भेटी देण्यासाठी येत आहेत तर प्रत्येक शेतकरी बांधवांना याचा डेमो करून प्रत्यक्ष दाखवता येईल. ओके, धन्यवाद.